आपल्या दीड वर्षाच्या नातीला सप्तशृंगी हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना अजय पंढरीनाथ घुगे त्यांच्या सुनबाई वृषाली प्रतीक घुगे यांच्यासोबत गोदावरीच्या पुलावर मोठी दुर्घटना घडली. उड्डाण पुलावरून एका दुचाकी चालकाने निर्माल्य नवरात्रीतील घट उड्डाण पुलावरून नदीपात्रात फेकत असताना हा घट अजय घुगे यांच्या डोक्यावर पडून त्यांना गंभीर दुखापत झाली. यामध्ये दीड वर्षाची चिमुकली तसंच त्यांच्या सुनबाई या थोडक्यात बचावल्या. पाहूया आपण ही संपूर्ण घटना काय आहे.
नमस्कार, मी सुनीता पाटील. नाशिकमध्ये नवरात्र उत्सव संपलेला आहे. नागरिक जी मनोभावे देवीची पूजा केली त्या घटांचं विसर्जन करताय. मात्र या घटाचं विसर्जन करत असताना आज नाशिकच्या कन्नमवार पुलावर फार मोठी दुर्घटना घडली आहे. उड्डाण पुलावरून जाणाऱ्या एका दुचाकी चालकाने तो घट आणि निर्माल्य हे वरून जोरात फेकल्यामुळे एक ज्येष्ठ नागरिक, एक दीड वर्षाचं लहान बाळ आणि एक महिला ही यामध्ये गंभीर जखमी झाली. तर यामध्ये जे घुगे म्हणून ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्या डोक्याला तीन टाके पडले आहे आणि खांद्यावर असलेली ही दीड वर्षाची मुलगी अगदी थोडक्यात वाचली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकी ही दुर्घटना कुठे आणि कशी घडली. काका, काय सांगाल, कुठे घटना घडली?
आम्ही द्वारकावरून आडगाव नाक्याकडे जात असताना खालच्या पुलावरून आम्ही चाललो होतो. वरून कोणीतरी निर्माल्य फेकण्याचा प्रयत्न केला आणि ते निर्माल्य फेकलं गेलं, ते माझ्या डोक्यावर येऊन पडलं आणि मी जखमी झालो. फार रक्तस्राव झाला. माझ्या बाजूला माझी लहान नात होती बरोबर आणि सुनबाई गाडी चालवत होती.
साधारण किती वाजता प्रकार?
साधारण साडे अकरा ते बाराच्या दरम्यान दुपारी.
दुपारी. त्यानंतर तुम्ही कुठल्या हॉस्पिटलला गेले?
मग कुठलं का ते सप हा, हिरावाडीत सप्तशृंगी हॉस्पिटलला जाऊन मग मी त्याच्यावर उपचार केले.
सप्तशृंगी. तिला वॅक्सिनेशन द्यायला जात होतो आम्ही.
डोक्याला किती टाके पडले तुमच्या?
तीन टाके पडलेत.
आपण पाहतोय त्यांच्या डोक्याला ही जी जखम झालेली आहे त्या जखमेला तीन टाके पडलेले आहे आणि यदा कदाचित अगदी इंचभर जरी ते निर्माल्य किंवा तो घट आहे किंवा त्यामध्ये जेही काही जड वस्तू असेल ती जर थोडीशी जरी हुकली असती तर आज यांच्या ते जीवावर सुद्धा बेतलं असतं. तर नाशिक महानगरपालिका किंवा वाहतूक पोलिसांनी या गोष्टीची नक्कीच खबरदारी घ्यावी की पुलावरून जाताना जर कोणी निर्माल्य फेकते तर खाली एखाद्याचा जीवही त्यामध्ये जाऊ शकतो. हे छोटं बाळ आहे जे त्यांच्या खांद्यावर होतं आणि ते त्यामध्ये ते जखमी झाले आणि ह्या ताई होत्या ज्या गाडी चालवत्या, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की नेमकं काय झालं आणि त्यांनी त्या ठिकाणी काय केलं.
स्लो चालवत होतो, लहान मुलगी होती यांच्याकडे म्हणून ते पडलं, मला दिसलं आरशात, पण मग यांनी पुढे आल्यानंतर म्हटले की अगं थांब, ते पडलं तर हिला लागलं का आपण बघू. जेव्हा मी गाडी थांबवली तेव्हा मला कळालं की यांच्या डोक्याला लागलं. मग आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये हिला वॅक्सिनेशन द्यायला घेऊन जात होतो, मग जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तर मग ते बोलले की डीप आहे यांची जखम, तर टाके टाकावं लागतील, म्हणून यांना टाके टाकावं लागले. पण ही यांच्याच खांद्यावर होती, खूप थोडक्यात ही वाचली. आणि माझ्या गाडीच्या याच्यावरती पण थोडंसं ते मातीचं होतं.
अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. तर नागरिकांनो, तुम्ही अ, कुठलीही देवपूजा करताय तर निर्माल्य गोदावरी नदी पात्रात टाकताना निर्माल्य कलश महानगरपालिकेने त्या ठिकाणी ठेवलेले आहे, त्याचा वापर करा, कारण तुमचा एखादा चुकीचा प्रकार हा एखाद्याच्या जीवावर बेतू शकतो. आणि थोडक्यात ही दीड वर्षाची चिमुकली आणि हे अ, ज्येष्ठ नागरिक या घटनेतून आज वाचलेले आहेत.
नाशिक महानगरपालिका प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणीही आता केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.